सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे प्रवीणजी बागुल यांना मानद डॉक्टरेट पदवी प्रदान. सांस्कृतिक, वैचारिक व धार्मिक माध्यमातून दिला जाणारा पुरस्कार अतिशय उल्लेखनीय असल्याचा या ठिकाणी नाशिक विभागात करण्यात आला. प्रवीण बागुल हे मूळचे राहणार नाशिकचे, विहित गाव नाशिक रोड हे त्यांचे गाव. नाशिकचा वारसा म्हटल्यानंतर वैचारिक दृष्टिकोन केलेल्या कार्य हे अतिशय समर्पक आणि प्रेक्षणीय असल्याचं या ठिकाणी दिसून आल्याच्या कारणास्तव त्यांना हा मोठा बहुमान डॉक्टर पदवी प्रदान करण्यात आली. त्यांच्या या कार्यात विशेषतः सर्वसामान्य घटकात राहणारे Kailasji apartment society, Nashik road, jail road येथे त्यांचे वास्तव्य असून बौद्धाचार्य समाजातील सर्व धार्मिक उपाय कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करत असतात. त्याचबरोबर त्यांच्या या कार्याची दखल घेऊन गुलबर्ग कर्नाटक येथील युनिव्हर्सिटी तळोसा मेक्सिको यांनी डॉक्टरेट पदवी बहाल केली. त्यानिमित्तानं हा सन्मान सोहळा माननीय सामाजिक कार्यकर्ते व समाजसेवक तुळशीदास इंगळे यांनी त्यांच्या निवासस्थानी त्यांचा सन्मान सत्कार सहपत्नी केला. या प्रसंगी त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचे विशेष आभार मानण्यात आले व भेट देण्यात आली आहे. या ठिकाणी तुळशीदास इंगळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून त्यांना पुढील भविष्यात आयुष्यात समाधान व्हावे याकरिता शुभेच्छा दिल्या. प्रसंगी त्यांच्यासोबत विजय जगताप येथील सेवानिवृत्त अधिकारी, HAL सेवानिवृत्त अधिकारी, त्याचबरोबर अधिकार न्यूजचे संचालक संपादक प्रवीण नेटावणे उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रवीण बागुल यांना पुढील आयुष्यात हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना मिळालेल्या डॉक्टरांची लाख लाख शुभेच्छा. त्याचप्रमाणे सर्वत्र त्यांचे हार्दिक अभिनंदन केले जात असल्याची माहिती या ठिकाणी दिसून आली आहे.
साऱ्या जगाला शांतीचे संदेश देणारे महामानव गौतम बुद्धजी, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आपल्या जेल रोड परिसरातील गेल्या अनेक वर्षापासून कैलासजी सोसायटीमध्ये आपले सर्वांचे लाडके असे बौद्धचार्य प्रवीणजी बागुल साहेब राहतात आणि बागुल साहेब एक आपली नोकरी सांभाळून समाजामध्ये एक सामाजिक कार्य करीत असतात. कुठेही मरण धरण असो, कुठलाही सुख दुःख असो, रात्र असो, बेरात्र असो, हिवाळा असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, त्यावेळेस हे धावून जात असतात. आणि हे धावून जात असताना नाशिक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक संस्थांनी त्यांची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहे. याचप्रमाणे आपल्या जिवंत उदाहरण आहे युनिव्हर्सिटी ऑफ तोलसा, मेक्झिको, गुलबर्गा, कर्नाटक या संस्थेने त्यांची दखल घेऊन त्यांना मानद डॉक्टरेट ही पदवी दिलेली आहे. आणि हे खरोखर आपल्या नाशिक शहरासाठी, आपल्या समाजासाठी व इतर समाजासाठी अभिमानाची बाब आहे. असे अनेक त्यांचे या ठिकाणी सत्कार झालेले आहे, अनेक गुच्छ या ठिकाणी आलेले आहेत. ही त्यांच्या कामाची पावती आहे. आणि हे सत्कार झाल्यानंतर त्यांच्यावर त्यांची अजून जबाबदारी वाढलेली आहे आणि ही जबाबदारी वाढल्यानंतर पुढील कामं ते नक्कीच करतील. आज मी आमच्या चंपानगरीच्या वतीने इंगळे साहेब आमच्या परिवाराच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि ते नेहमी यापुढे सुद्धा यशस्वी हो अशी मी प्रार्थना परमेश्वरास करेल. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. ओके.